Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. नांदेडमधील हिमायतनगर तालुक्यातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. दोन महिलांवर अवैध गर्भपात करताना आरोग्य विभागाने छापा मारून कारवाई केली आहे, पण अंधाराचा फायदा घेत डॉक्टरांसह दोन महिलाही फरार झाल्याचं उघडकीस आलंय. या घटनेमुळे नांदेडमध्ये खळबळ उडाली असून डॉक्टर आणि दोन्ही महिलांचा तपास सुरू आहे. आरोग्य अधिकाऱ्यांच्या तक्रारीवरून हिमायतनगर पोलीस ठाण्यात बोगस डॉक्टर विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. भंडारा जिल्ह्याच्या लाखांदूर तालुक्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतपिके नष्ट झाली असून अनेक कुटुंबे बेघर होऊन उद्ध्वस्त झाले. परंतु महाराष्ट्रात असलेले आंधळे बहिरे सरकार शेतकऱ्यांकडे लक्ष घालायला तयार नाही. याकरिता नुकसान भरपाई मिळावी या मागणीला घेऊन महाराष्ट्र सरकारचे लक्ष वेधण्यासाठी शनिवारी लाखांदूर तालुक्यातील विरलीबुज येथून शेतकऱ्यांसोबत काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी लाखांदूर तहसील कार्यालयावर पायदळ हल्लाबोल मोर्चा काढलाय. या दरम्यान हजारोंच्या संख्येने शेतकरी बांधव 17 किलोमीटर पायी चालून सरकारच्या विरोधात आपला रोष व्यक्त करीत तहसील कार्यालयावर धडकल्यात व शिष्टमंडळाकडून मागणीचे निवेदन देण्यात आले. मोर्चात भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्राचे खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे, माजी खासदार शिशुपाल पटले, अनिल बावनकर, भंडारा काँग्रेस जिल्हाध्यक्ष मोहन पंचभाई, भंडारा जिल्हा महिला काँग्रेसच्या अध्यक्षा जयश्री बोरकर यांच्यासह गोंदिया व भंडारा जिल्ह्याच्या तालुक्यातील पदाधिकारी व कार्यकर्ते तसेच हजारो शेतकरी बांधव उपस्थित होते. पवित्र श्रावण महिना सुरू असल्याने सर्वत्र विविध ठिकाणी मोठ्या प्रमाणावर कावड यात्रा काढली जात आहे. आज चोपडा शहर व तालुक्यातील कावड यात्रा काढण्यात आली आहे. तापी नदी येथून जल घेऊन चोपडा शहरात कावड यात्रा येते, तर ग्रामीण भागातून शिरपूर तालुक्यातील नागेश्वर महादेव मंदिर येथे कावड यात्रा निघाली होती. चोपडा शहरातील पवारनगर येथील ओंकारेश्वर महादेव मंदिरापासून जुना शिरपूर रोड येथील पुरातन श्री क्षेत्र हरीश्वर महादेव मंदिरापर्यंत कावड यात्रा निघाली. या कावड यात्रेत मोठ्या संख्येने महिला व पुरुष सहभागी झाले होते. भोलेशंकराच्या गीतावर कावड यात्रेत सहभागी होणाऱ्या महिला व भाविक भक्त यांनी मोठ्या उत्साहात ठेका धरला.
लाडकी बहीण योजनेचे फॉर्म हे सावत्र भावांनी चुकीचे भरून घेतले असून यामुळे महिलांना या योजनेचा लाभ मिळण्यास अडचणी येत असल्याचं वक्तव्य गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केल्यानंतर यावर सुप्रिया सुळे म्हणाल्या की राज्याचे गृहमंत्रीच असं म्हणत असतील तर त्याची चौकशी झाली पाहिजे. तुमचे पोर्टल असून त्यावर अशी चुकीच्या पद्धतीने माहिती भरली गेल्यास त्यावर राज्य सरकार करतंय तरी काय, असा प्रश्न सुप्रिया सुळे यांनी गृहमंत्र्यांसमोर उपस्थित केला. या संदर्भात आपण केंद्रालयात पत्र लिहून राज्याचे गृहमंत्री असं वक्तव्य करत असल्याबाबत कळवणार असल्याचं खासदार सुप्रिया सुळे म्हणाल्या. महायुतीचे सरकार आल्यास लाडकी बहीण योजनेतून 3000 रुपये देऊन सोबतच यापुढील या योजनेत सातत्य राहणार असून एकही पात्र महिला या योजनेपासून वंचित राहणार नाही असं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पुण्यातील कार्यक्रमात बोलताना म्हटलंय. तर पुढील 5 वर्षांसाठी ही योजना निश्चित सुरू होईल. महिला भगिनींना 5 वर्षाचे 90,000 रुपये मिळतील असा शब्द अजित पवार यांनी पुण्यातील बालेवाडीतील कार्यक्रमातून दिला. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. गेल्या काही दिवसात पुणे शहर परिसरात गुन्ह्याची संख्या मोठ्या प्रमाणात वाढली आहे. शहर परिसरात मोठ्या प्रमाणावर ड्रग्ज प्रकरणे समोर आली होती. अशातच पुण्याचे पालकमंत्री ड्रग्ज प्रकरणावरती उपमुख्यमंत्री अजित पवारांनी पुण्यातील लोणावळा पोलिसांवर ताशेरे ओढले होते. त्यानंतर जागे झाल्याचं सोंग पोलिसांनी केलं असल्याचं दिसून येत आहे. यासाठी पोलिसांनी काय केलं तर शहरात जागृती रॅली काढली. मात्र या रॅलीतून अजित पवारांनी उपस्थित केलेल्या प्रश्नाची उत्तरं मिळणार आहेत का असा सवाल या निमित्ताने उपस्थित होत आहे. बारामती तालुक्यातील श्री सोमेश्वर सहकारी साखर कारखान्यानं मोठा विक्रम केलाय. मागील 2023-24 गाळप हंगामातील सर्वोत्कृष्ट दर देणारा कारखाना ठरला आहे. संपूर्ण राज्यात FRP पेक्षा प्रति मेट्रिक टन उसाला 697 रुपये जास्त दर सोमेश्वर कारखान्याने दिला आहे. त्यामुळे अनुदानासह शेतकऱ्यांना उसाला प्रति टन 3771 रुपये जाहीर केलाय. सर्वात जास्त दर देणारा सोमेश्वर साखर कारखाना हा राज्यातील पहिला कारखाना ठरला आहे.
यवतमाळ जिल्ह्यातील राळेगाव परिसरातून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. या घटनेत प्रियकराने चक्क विवाहित महिलेला निर्जनस्थळी नेऊन तिच्यावर चाकूने वार करीत तिची हत्या केली आहे. ही घटना यवतमाळच्या राळेगाव परिसरातील पिंपरी दुर्ग येथे खदानीजवळ घडली. तर ही घटना उजेडात येताच परिसरात खळबळ उडाली आहे. या बाबतीत माहिती पोलिसांना मिळताच पुढील कारवाई सुरू केली असून या प्रकरणी पोलिसांनी एका संशयित व्यक्तीला ताब्यात घेतलाय. सध्या या घटनेचा पुढील तपास राळेगाव पोलीस ठाण्यात करीत आहेत. पुण्यातील कल्याणी नगर भागात काही दिवसांपूर्वी झालेल्या भीषण अपघाताची चर्चा राज्यासह देशभरात सुरू आहे. याच पुण्यातील कल्याणी नगर अपघात प्रकरणी मोठी अपडेट समोर आली आहे. अल्पवयीन आरोपी तरुणाला RTOने धडे दिल्याची माहिती समोर आली. वाहतुकीची नियमावली, वाहतूक चालवताना घ्यायची काळजी, RTO कडून कशी कारवाई केली जाते यासारख्या अनेक गोष्टी यामध्ये समाविष्ट करण्यात आल्या होत्या. अल्पवयीन तरुणाला धडे देताना प्रचंड गुप्तता पाळण्यात आली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे सुपुत्र जय पवार यांनी आज कर्जत दौरा केला. यावेळी जय पवार यांनी कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी घेतल्या. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जय पवार यांच्या कर्जत दौऱ्याला महत्त्व प्राप्त झालं आहे. शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार सध्या कर्जत जामखेड मतदारसंघाचे आमदार आहे. त्यामुळे रोहित पवार यांच्या मतदारसंघात जय पवार यांनी अचानक दौरा केल्यानं राजकीय चर्चांना उधाण आलंय. आमदार रोहित पवार यांनी काही दिवसांपूर्वी अजित पवार हे कर्जत जामखेड मतदारसंघातून निवडणुकीला उभे राहू शकतात असं विधान केलं होतं. त्यानंतर आज जय पवार यांनी कर्जतला दौरा केल्यानं विविध चर्चा रंगल्या आहेत. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.